मग दिवसाही तमाशा, संध्याकाळचाही तमाशा. दिवसा तमाशाला पुरुष, संध्याकाळच्या तमाशाला महिला. पण वगाचा नाद.
जळगावला, जळगाव नावाच्या गावात तमाशा होता.
हो. तमाशा.
बरोबर.
हो. दत्ता महाडिक अण्णांच्या बरोबर, गुलाब अण्णांच्या बरोबर पण असताना होता आणि पुन्हा पण होता.
स्वतंत्र असत.
हां.
बरोबर.
ढवळपुरीकर एक जागी असताना.
तो पण होता.
तेव्हा पण होता.
काय त्यांचं नाव बघा?
चंद्रकांत.
चंद्रकांत ढवळपुरी. पण जी गोळी होती शब्दांची, गुलाब बोरगावकर आणि अण्णा, अशी झोपलेला माणूस आला पाहिजे त्यांचा तमाशा म्हणून. हो. आणि आमच्या तिकडं गावोगावी त्यावेळेला नाटक चालायचं ना.
हौशी नाट्य मंडळे गावातले.
गावोगावी पाटील खुनी सरपंच बेमानी अशी नाटकं चालायची. पैजेचा विडा अशी नाटकं चालायची. मग त्या नाटकाच्यामुळं माणसांना लोकनाट्य लय आवडायचं. मग अण्णा काय आता, अण्णा स्टेजवर आल्यावर पहिल्या टाळ्या. हो. आणि काय काय शब्द भावना प्रधान अण्णा बोलताना म्हातारी माणसं रडत होती, अश्रू डोळ्यात नाही, असं अण्णा होतं.
कुठले कुठले वग होते त्यांचे?
त्यांचे वग मला एवढं नाही आठवत आता, पण त्यांचे जुने वग ऐतिहासिक, कौटुंबिक.
संत तुकाराम.
संत तुकाराम होता.
तुकाराम होता ना, तुम्ही गाडीत नाव घेतलेलं, तो पण होता की हो.
गवळ्याची रंभा.
गवळ्याची रंभा, भक्त पुंडलिक. हो.
रक्तात न्हाली अब्रू.
हा, रक्तात न्हाली अब्रू. त्यांचं वग म्हणजे काय?
गणपत व्ही माने नावाच्या वगनाट्य लेखकाची सुद्धा ते वग 1970 सालापासून करत होते.
हो.
चंद्रकांत ढवळपुरीकर, दत्ता महाडिक पुणेकर यांच्यात वग चालायचे.
हो. चालायचं.
हं?
चालायचं, चालायचं, चालायचं.
कायदा आमच्या बापाचा.
हो, कायदा आमच्या बापाचा.
हं?
हो.
भिल्लांची टोळी.
भिल्लांची.
हा करमणूक प्रधान वग होता. आठवतोय तुम्हाला?
आठवतंय, आठवतंय. तुकाराम महाराज अण्णा झाले ना, तर अण्णा तुकाराम महाराज झाल्यानंतर तुकारामच दिसायचे पुढे. <laughs> इतकं अण्णांचं आणि संयमी भूमिका सगळं म्हणजे सगळं.
मग ते मला काय म्हणायचं आहे, वगनाट्यात तुम्ही तुकारामाच्या त्यांना बघितलं.
हो.
तुकारामाच्या भूमिकेत ते गेले की कुठं विनोद बिनोद सुद्धा दिसायचा ते अभंग आणि त्याच्यात संत तुकाराम असल्यासारखं वागायचं.
नाही, नाही. अभंग. अहो, त्यांची वाणी म्हणजे तुकारामच बोलतो.
हां. आणि मग त्याच्या अगोदर एक तासभर ते त्यांची सगळी ही उडत्या चालीवची गाणी असायची.
हो. गाणं असायची.
हां?
ती माणसांना हौस वाटायची ना.
हां.
आता अण्णांनी म्हटलं, लंगडं मारतंय तंगडं म्हणा, अशी बरीच गाणी होती.
हां. एका भूमिकेतनं दुसऱ्या भूमिकेत लगेच जात होते.
हो.
हां.
कसा आहे, हाडाचा जो कलाकार आहे ना, वेड्याची भूमिका करायची शहाणा माणूस लागतो.
हां.
वेड्याची भूमिका करायची, पण त्याला मूळचा म्हणजे पूर्ण ज्ञानी माणूस लागतो, तेव्हा तो वेड्याची भूमिका पूर्ण करतो.
म्हणजे वेड्याला वेड्याची भूमिका येणारच नाही.
नाही येणार हो. तो वेडाच ना, पूर्ण वेडाच. पण शहाण्यानं वेडं होऊन वेड्याची भूमिका करायची, त्याला मूळचं ज्ञान म्हणजे लागतं.
जसं की एखादी विनोदी भूमिका गाजवून एखादा नट रंगभूमीवरचा असू दे, चित्रपटातला असू दे किंवा तमाशातला असू दे, की तो स्वतःच्या खाजगी जीवनात खूप खूप गंभीर असतो.
हो का? रंग. गंभीर असतो.
तो विनोदी नसतो.
नसतो, नसतो.
म्हणजे उदाहरणार्थ आमच्याकडे जयवंत सावळजकर घरात असं गंभीर बसले असायचे.
हो.
त्यांची मंडळी मुलाखत घेताना त्या म्हणाल्या, मुलं म्हणाले, आमचे वडील काय एवढं लोक कौतुक करतात त्यांचं, घरात तर शांत असतात, घरात कधी विनोद केलेला आम्ही बघितला नाही, पण बाहेर स्टेजवर त्याची एंट्री झाली की टाळी पडायची.
त्याचं कारण सांगू का?
हां, सांगा.
तमाशाची जी तमाशामध्ये आपण असतो, तमाशा म्हणजे पूर्ण अध्यात्म आहे.
हो.
पूर्ण अध्यात्म आहे तमाशा. म्हणजे माणसाने नको ते वाटतंय माणसाला तमाशा वेगळा, पण तमाशा सुद्धा अध्यात्म आहे. हरिश्चंद्र राजाचा वग लावला साध्या गोसाव्या कुंभारांनी तरी माणसं उठत नव्हती.
हो.
चिल्या बाळाची कथा लावायची गोंधळात पहिली.
हो.
हरिश्चंद्र राजाची लावायची.
हो.
मग ते जे आहे ना, त्या रंगमंचकावर गेल्यावर जी अंगातनं आतनं आतनं येतं त्याला दैवशक्ती म्हणायचं.
हो.
हो. आता मला तुम्ही जर म्हणला ना एक अर्धा तास उभं राहता येणार नाही मला पायावर, पण 2 तास कीर्तनाला उभा राहणार, मला पाय आहेत का नाही कळत नाही. ही कोणाची ताकद? त्या भगवंताची. आणि ते त्यावेळेस रक्त म्हणा, त्यावेळेस उत्साह वेगळा.
ते तुम्हाला शरीरात चैतन्य, उत्साह आणि चैतन्य, एकाग्रता तिथं लागत्या.
हो, एकाग्र.
त्याच्यामुळे बाकीच्या शरीर इंद्रियाकडे दुर्लक्ष होत आहे.
हो, ह्या कप्प्यातनं त्या कप्प्यात, त्या कप्प्यातनं ह्या कप्प्यात शिरून पुन्हा कीर्तनाच्या जाग्यावर यायची.
म्हणजे मला म्हणायचं आहे काय की विनोदी भूमिका करणारा नट हा खाजगी आयुष्यात खूप गंभीर असतो.
हो.
आणि खाजगी आयुष्यात जी माणसं विनोद करतात ती बाहेरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला समाजात शांत दिसते.
शांत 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 दिसते.
शांत दिसते.
शांत दिसते.
हां.
कारण असतं त्याचं, पण दुसरं कारण आहे, जो हाडाचा कलाकार आहे तो समाजात जास्त बाहेर बोलत नाही. का?
हां.
समाजातलं त्यांना जसं पक्षी अंगणी उतरती ते का गुंतुनी राहती तैसे असावे संसारी. पक्षी अंगणात येतात, पण आपल्या अंगणामध्ये जे ज्वारी वगैरे काय आपण घातलेलं आहे वाळवून ते टिपून जातात. तसं जे ज्ञानी माणसं आहेत, कलाकार माणसं आहेत, ते ज्ञान टिपतात. कीर्तनकार असो, तुमचा तमाशावाला असो, शायर असो, कुठं जाईल तिकडं घेणारा पाहिजे. ज्ञान सगळीकडे असतं. मग त्याचं एक ग्रहता. आता समजा अण्णाच्या घरी आलो, अण्णाच्या घरनं आल्यानंतर अण्णाच्या मंडळीचा चेहरा पाहिला, सुनांचा चेहरा पाहिला, अण्णांचा चेहरा, मग रजगुणात आहे का सत्व गुणात आहे, तम गुणात आहे, कुठल्या गुणात आहे?
लगेच निरीक्षण केलं तुम्ही?
लगेच.
तुम्हाला कळलं ते?
लगेच. आणि ह्यांच्या संस्कृतीचं म्हणजे एक भाताची चाप असल्यावर आपल्याला भात कळतो, सगळा भात सपसत बसत नाही. तसं अण्णांच्या घरावर सात्विक जे संस्कार आहेत ते तेच वेगळं बघा.
वा.
आणि तमगुणातलं तेज वेगळं, रजगुणातलं तेज वेगळं आणि सत्वगुणातलं. सत्वगुणामध्ये विष्णू आहे, रजगुणामध्ये ब्रह्मदेव आहे, तमगुणामध्ये महादेव आहे.
हं.
बरं, एक गोष्ट माझ्या दृष्टीने महत्त्वाची वाटते की तुम्ही इथं आल्यानंतर तुमची जी निरीक्षण शक्ती आहे त्याच्यातनं तुम्हाला बऱ्याच गोष्टी जाणवल्या. म्हणजे आमची निरीक्षण शक्ती इतरांची वेगळी असू शकते, पण तुमची निरीक्षण शक्ती चेहऱ्याची किंवा आई आजीचा फोटो पाहिल्यानंतर तुम्ही ती तेज तुम्हाला लगेच दिसलं.
हो, सांगितलं यांना.
त्याच्यावर म्हणजे त्यांच्या त्या समाधानानं बाबा त्यांनी देह आपला ठेवलाय.
हो. समाधान.
हां.
समाधान म्हणजे त्यांना म्हणजे काय माहिती आहे का, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आगात निवारायला, ह्यांच्या कुटुंबामागे ह्यांच्या सगळ्या कुटुंबामोर किंवा मागं पुढं पांडुरंग उभा आहे, परमेश्वर उभा आहे. त्याचं कारण काय? अण्णांच्यावर झालेलं संस्कार. अहो स्वतःसाठी हो ना, ते सांगतोय, स्वतःसाठी कुणीही जगतं, जगासाठी जगतो, तो मरून सुद्धा जिवंत असतो.
आणि समाजाचं देणं.
तो का म्हणे एक मरणाची सरी उत्तमाची उरी कीर्ती माझी.
नाही, हेच की मग संत असो किंवा सामान्य माणूस असो, तो समाजाला काय देतो हे महत्त्वाचं.
हो. समाजाला.
समाजाची बांधिलकी त्याची काय आहे?
हो, बांधिलकी.
हां, म्हणजे अण्णांचं कुटुंब अण्णांचं समाजासाठी संस्थेच्या माध्यमातून तर देत आहेत, पण स्वतःच्या कुटुंबाच्या माध्यमातून आता आपण आलो आदर सत्कार, किती माणसं येऊ देत, म्हणजे ते त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या जे माऊली आहेत त्यांना ते त्रासदायक वाटत नाही कधी सुद्धा.
हो. नाही नाही नाही. त्या काय म्हटलं मगाशीच मी तुम्ही जेवून आला ना बाहेर, तेव्हा मी आत होतो ना, ह्यांची मंडळी सुनबाई, तर ते म्हणजे आम्हाला माणसं आलेली चालतात, गेलेली चालत नाही, घरी आलेली आम्हाला डबल उत्साह येतो.
हां. हां.
आणि ह्यांची सुनबाई म्हणा, मुलगा म्हणा, हां
भाऊजाई, त्यांच्या भाऊजाई पण आहेत तिथं होत्या, त्या जेवायला वाढत होत्या.
हां हां, भाऊजाई, ते सगळ्यांचं जे तेज असतं, हो का, कारभाऱ्यानं सांगितलंय म्हणून काम करणं आणि आपल्या घरी अतिथी भव आलाय उत्साहानं करणं वेगळं.
हां. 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 हं.
ह्या तीन प्रकार आहेत. मालकांची किंमत जाऊ नये म्हणून करणं, त्यांचा अधिकार आहे सांगितलंय म्हणून करणं, आणि आपल्याला काहीतरी पुण्य मिळावं म्हणून भाव ओतून करणं, ते मग अशा अमृतागत जेवण होतं.
हं. हां. खूप खूप सुंदर.
अमृतागत जेवण. हो, अमृतच होतं हे.
हां. आणि त्यांचं ते आग्रहपूर्ण
हो हो.
तुमची दुपारपासून वाट पाहत होते ते.
आणि हा आग्रहपूर्ण, हो, खाऊ आईचं प्रेम, हो, आईचं प्रेम, ते
नव्हे, आणि ते आग्रहपूर्ण त्यांचं खाऊ घालणं हे महत्वाचं होतं की वाढणं त्यांचं. हां. हं.
प्रेम एकच नसतं, प्रेमात अनेक प्रकार आहेत.
हो. तर महाराज, तुम्ही अध्यात्मात काम करताय म्हणून तुमचं हे सामाजिक निरीक्षण आहे आणि तुम्ही ही कीर्तनात, कारण तुम्ही कसं आहे लोकप्रबोधन कराय ना, लोकप्रबोधन तुम्ही करताय, रोज समाजासमोर उभा करताय.
हो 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 हो
म्हणजे जसं एखादा लोक कलावंत स्टेजवर असतो तसं तुम्ही सुद्धा एक पात्री प्रयोगच आहे ना तुमचा कीर्तन म्हणजे किंवा प्रवचन म्हणजे, तर त्याच्यातनं तुम्ही ही सगळी समाजात निरीक्षणाची उदाहरणं जरूर देता आणि हे तुमचं निरीक्षण आहे.
हो हो, एक पत्र हो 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 देतो देतो.
हां, खूप म्हणजे मगाशी आपला बसल्या बसल्या सुद्धा विषय झाला मृत्यूच्या बाबतीमध्ये की एखाद्याला मृत्यू अचानक यावा हे सुद्धा भाग्यच आहे ना.
निरीक्षण निरीक्षण, हो हो, मूर्तीचं अचानक त्याचं कारण सांगतो, ज्ञानेश्वरी सांगितलेलं आहे बरं का.
हां.
भगवंताने असं सांगितलेलं आहे, बरं का, आता माझी ओवी लक्षात नाही पण तरी सांगतो. माझ्या संताला, माझ्या भक्ताला किंवा जे सात्विक मध्ये काय आणि जे 80% 85% त्यांची देवाबद्दलची सहानुभूती म्हणा किंवा त्यांचं जी भक्ती असती त्यांना त्रास झाला देवाला दुःख होतं. आणि असे जे आता यांचे अटॅकच आले थोडक्यात म्हणायचं.
नाही नाही, कसं आहे, सगळं जीवन त्यांनी म्हणजे त्यांचं 50शीत 60शीत 70ीत जेव्हा माणूस जातो, सगळं मुलांचं कुटुंबाचं स्थिरस्थावर सगळं झालेलं असतं, नातवंड पाहिलेले असतात, त्यावेळेला त्याला आणखी 10 वर्ष 100 वर्षाविषयी असं काही नाही. जेव्हा 60 70 80 वर्ष म्हणजे अचानक मृत्यू येणं हे सुद्धा भाग्याचंच आहे ना, समाधानानं ती व्यक्ती जाते.
समाधान.
पण ज्यावेळेला ती 6 महिने वर्ष असं हाल होऊन ज्यावेळा असतं त्यावेळेला प्रत्यक्ष त्याचं कर्म त्याला उपयोगी ठरतं, त्याला कारणीभूत असतं असं म्हणायचं.
कसं होतं, चालूचं कर्म वाईट आणि पूर्वीचंही कर्म वाईट, दोन्हीची चालू जीवनामध्ये जर भर पडली तर ते त्रास होतो आणि तो भोगावा लागतो. आणि हो का,
इतरांना दुःख दिलं असेल तर
भगवंत सगळ्याचा सारखा आहे, फक्त आपली तपासणी चालती कर्मावर. मग कर्म आपलं कसं असेल त्याप्रमाणे त्याला मोक्ष मुक्ती किंवा त्याप्रमाणे त्याचा हालापिष्टा. आणि तुकाराम महाराजांनी सांगितलंय, सांगायचं सर तुम्हाला बरं का, काय सांगितलंय, जन हे सुखाची दिल्या घेतल्याची.
हो,
जन कसं आहे दिल्या घेतल्याची, अंत या काळी नाही कोणी कोणाची. हो. आणि बाईला म्हणते मरता तरी बरे थुंकून थुंकून घर नाशिली, सांडून या पळती रांडा पुढे.
हो. तुकाराम महाराजांचा एक सुंदर आपण जीवनातली निरर्थकता दाखवणार आहे. देही असून या देव वृथा फिरतो निर्देव, देव आहे अंतर्यामी व्यर्थ हिंडे तीर्थग्रामी. दुसरं, आलिया संसारा उठा वेगकारा शरण जाऊ दारा पांडुरंगा, देह देवाचे धन कुबेराचे तेथे मनुष्याचे काय आहे, निमित्त्याचा धनीत केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. अभंग आहे तो खूप जीवनाचा सार्थक दाखवतो ना.
अहो तुकाराम महाराजांचं प्रत्येक अभंग आहेत ना, माणूस जन्माला आल्यापासून जे अभंग आहेत ते शेवटपर्यंत आहेत.
हो
हो, शेवटपर्यंत आहेत. हा,
जीवनाचं खूप मोठं तत्वज्ञान आहे.
आता बघा, माऊलीनीच अभंग म्हणलाय, जगी ऐसा बाप व्हावा आणि त्याचा वंश मुक्तीस जावा, पोटा येते हारले पापा ज्ञानदेव माय बापा.
वा वा.
हो, पोटा मुळी बाप होता ध्यानी, म्हणून आम्ही लागलो चरणी.
वा वा. नाही, खूप आहे संतांचं हे काय
तुका म्हणे माझे पोटीचे बाळ पूर्वावी आळ पांडुरंगा असं आहे.
हे देणंच आहे आपलं, सोडून द्या. आपलं जे काही निरीक्षण समाजाचं आहे आणि समाजानं जे काही केलं पाहिजे, समाजात जे घडतंय त्याचं चेंज केलं. पण अण्णांच्या घरी आज आल्यानंतर खूप आनंद झाला नाही तुम्हाला?
अहो आता सांगू का, लक्ष्मीचा चेहरा अण्णांच्याकडे आहे.
वा. आणि त्यांच्याकडे लक्ष्मी पण नांदते.
हो, नांदते. आणि अहो का, सात्विक मधली लक्ष्मी, आता वेगळ्या अर्थाचं बोलायला नको, पण सात्विकातली लक्ष्मी लगेच कळते आपल्याला. आणि ती सात्विकमधली लक्ष्मी आहे ना, ती घरादारावर सगळ्या लक्ष ठेवून सगळ्याचे विचार किंवा सगळ्याबद्दलची जी बुद्धी आहे, बुद्धी कोण आहे का, दैवगती नाही न्यारी काय करील बुद्धी बिचारी. बुद्धी ब्रह्मदेवानं हुकूम दिला की ती कशी फिरती.
हो.
असं आहे. तर काय बुद्धी सद्बुद्धी कुटुंबात सगळ्यांना येते आणि सगळ्यांना आल्यामुळं सर सांगायचं तुम्हाला अण्णांच्या कुटुंबाबद्दल काय बोलायचंच नाही. कारण काय माहिती आहे का, आता सांगायचं का सांगितलं काय की आपल्यासाठी कुणीही जगतो. आज अण्णांनी एवढा मोठा कार्यक्रम घेतले, जुन्या माणसासनीच माहीत होतं दत्ता महाडिक, जुन्या माणसासनीच ना.
हो.
आता पुढच्या पिढीला माहीत करून यांनी दिले ना.
वा.
पुढच्या पिढीला ते आता अमर झाले. ह्यांचं जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत मोरच्या पिढीला.
म्हणजे तुम्ही आता बरोबर मूळ मुद्द्यावर आलेला आहात की साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था ची स्थापना 20 वर्षापूर्वी झाली आणि ती या उद्देशानं झाली की संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांना एक दैवत त्यांनी मानलं.
हो. 20 वर्ष.
तमाशा कलावंतांना दैवत मानणं आपल्या महाराष्ट्रामध्ये सांगली साताऱ्याला होईल हां, म्हणजे जिवंत माणसाला किंवा मृत्यू पावलेल्या माणसाला आपण देवाला मान देऊन त्याचा फोटो लावून पूजत बसून आपण संस्था चालवू.
नाही नाही.
पण एक लोककलेमध्ये आपलं स्वतःचं जीवन समर्पित करणारे एक मोठे कलावंत की ज्यांनी तमाशामध्ये स्वतःचं संगीत स्वतः आणलं, जे खूप मोठे चांगले सोंगाडे होते, जे खूप मोठे वगनाट्यामध्ये काम करणारे नट होते, अशा संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांना यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं नंतर महोत्सव सुरू झाला 10 वर्षानं, पण प्रत्यक्ष त्यांची प्रतिमा आज तुम्हाला दिसेल तिथं कुठं संस्थेमध्ये, आणि ते त्यांचं दैवत आहे आणि ती संस्था आज भरभराटीला आलेली आहे, लक्षात ठेवा. आणि महोत्सव तर आता अलीकडं तो त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं 12 वर्ष चालतो. महाराष्ट्रातल्या अनेक तमाशा फडांना, लावण्याच्या कार्यक्रमांना संधी दिल्या जाते, हजारो रसिक येतात, त्यांना जेवायची, खायची, राहायची सगळी सोय केलेली असते आणि त्यांचे सगळे सहकारी खूप राबत असतात. स्वतः अण्णांच्या गाण्यांचा आस्वाद घेतला जातो. आणि अशा या परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांची व्हिडिओ बघता.
हो, बघतो.
हां, आणि इकडं अध्यात्मामध्ये काम करता.
अध्यात्म.
हां, आणि मग तुम्हाला इकडे यावं असं का वाटलं हो?
असं आहे बघा, स्टार्टला तुम्हाला सांगतो, कुठल्या जाती धर्माचा किंवा कुठल्या पंथातला हे महत्त्वाचं नाही. ज्या वेळेला सरस्वती, ज्या वेळेला पूर्ण सरस्वती एखाद्या जिभेवर उतरते आणि जिभेवर उतरल्यानंतर त्याच्या मुखातून जी वाणी येते ती सरस्वतीची असते.
आणि सरस्वतीची वाणी, आता मगाशी तुम्हाला सांगितलं का नाही की देवता पिक्चरमधलं गाणं कुठलं, ढोलकीच्या तालावर मुंगराच्या बोलावर मी नाचते.
हां. हां. हां.
26 जानेवारी एका मुलीनं आमच्यातल्या गाण्यावर ते नृत्य केलं, एक नंबर केलं.
हां.
मी रडत होतो आणि रडता रडता काय जवळ नाही, मग मी आपली 50ची नोट काढली आणि दिली.
हां.
पण पैशापेक्षा जी माझ्या डोळ्यातनं पाणी आलं, कलेची कदर करणारा माणूस आहे मी, कलेची.
हं.
आता तुम्हाला सांगायचं ना की अहो बहिणीचं भावाचं ज्यावेळेला लोकनाटकात काम चालतं बघा, तर प्रेमासाठी फाशी परवा वग बघितलं मी, प्रेमासाठी फाशी त्या ह्यांचा आहे, पंढरपूरकरांचाच आहे, महाराजांचा वग आहे.
<laughs> हं. म्हणजे कुठल्या तरी पारावरच्या फडाव बघितला का?
नाही, यूट्यूबला.
यूट्यूबला बघितला. हां.
आणि मग त्या बहिणीबद्दल जेव्हा त्यांचा जो हे असतो राजाचा प्रधानजी वेगळं बोलतो, भावना वेगळा ठेवतो, त्यावेळेला ती काय म्हणते, तुम्ही आमच्या अण्णावर पोचला, आमच्या वडिलांनी तुम्हाला जगावलंय आणि तुम्ही आमच्यासाठी अशी बेमानगिरी करता, वासना वाईट ठेवता. आणि ती पोरगी रडत होती, तिच्या भावाला मारलं, बेड्या घातल्या रशीनं बांधून, त्यावेळेला मी रडत होतो.
हं.
हे का
बरं, हे सगळं तुम्ही सांगताय बरोबर आहे.
हो.
मला असं म्हणायचं आहे की आपण अण्णांच्याकडे आलो हे या का यावंसं वाटलंय?
हो, कसं आहे माहिती आहे का, आंतरिकी भेटी बरं का, की ऋणानुबंधन पहिले पूर्वजन्मीचा होता ठेवा मग सापडला.
हं. नाही, यापेक्षा ऋणानुबंधापेक्षा मला असं वाटतंय की तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघताय आणि लोककलेची तुम्हाला आवड आहे.
बघतो, आवड आहे.
एका बाजूला तुम्ही संप्रदायात, वारकरी संप्रदायात काम करताय, भागवत संप्रदायात, तिथं कीर्तन प्रवचन करताय आणि लोकनाट्यातले सुद्धा की जिथं तमाशा जिथं निषेध मानला जातो तिथं तमाशातलं चालणार नाही किंवा तिथं म्हणाले तमाशातलं काय सांगायला लागलाय किंवा तमाशातली चाल तिथं चालणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही तुमचं संप्रदायाचं काम सांभाळताय आणि दुसऱ्या बाजूला इकडं आवड म्हणून लोककलेचे कार्यक्रम बघताय.
हो, काम करतो काम करतो. हो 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 नाही नाही नाही. हो हो, आवड म्हणून. आणि त्या कलाकार आहे ना त्याची कदर.
कदर कर नाही, पण तुम्ही गेल्या वर्षी पण माझ्याकडे महोत्सवाला येणार होता, पण ते तुमचं कॅन्सल झालं काही निमित्तानं कार्यक्रम.
हो हो, येणार होतो, कॅन्सल, अडचणीमुळं, अडचणी.
पण आत्ता तुम्हाला यावंसं का वाटलं मी विचारतोय, कारण मी फोन केला, मी चाललोय तिकडं, तुम्ही म्हणलं जागा असेल तर मी पण येतो, मी चला म्हणलो नाही.
आता कसं झालं, मला मला मूळ कसं होतं माहिती आहे का, तुम्ही काय म्हटला बेल्ल्याला जाणार आहे, तेव्हा यूट्यूबवर अण्णा बघितलं, पण मला समोरच बघायचं होतं ना.
हां, <laughs> हे महत्वाचं आहे.
अण्णाने लंगडं मारलं तंगडं, आता गाणी वगैरे सगळी मी यूट्यूबवर बघितली, अण्णांचं सत्कार झालेलं सगळं झालेलं पाहिलं ना, पण समोर व्यक्ती समोर मला बघायची होती आणि समोर आलो.
हा, हो.
अण्णा ह्यांची ओळख झाली म्हणजे 200 ह्यांचं यूट्यूबचं भाग बघितलं आणि मग तो फोन नंबर मिळाला.
बरं, ते बरोबर आपण बोलूया. हे होते लहू इंदलकर, महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये ज्याला भागवत संप्रदाय आपण म्हणतो, तिथं सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यातल्या जवळच असणारं गिरी नावाचं गाव आहे आणि कल्याणगिरी नावाचा तिथं गड आहे.
कल्याणगड गावाच्या पाय.
तिथलं अण्णा हे संप्रदायात काम करतात आणि तुमचे सगळे व्हिडिओ सगळे बघत असतात आणि खूप एन्जॉय करतात. आज आपण अण्णांना भेटण्यासाठी आलो, खूप आपल्याला आनंद एकंदरीत झालेला आहे.
रामकृष्ण हरी.